जयसिंगपुरात शाळेत प्रवेशासाठी लाच, मुख्याध्यापक गजाआड, मालू हायस्कूल पुन्हा भ्रष्ट प्रकरणातून चर्चेत. जयसिंगपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धाडसी कारवाई, शिक्षण क्षेत्रात खळबळ. पाचवीच्या वर्गात प्रवेश घेण्यासाठी 5000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी जयसिंगपूर येथील मालू हायस्कूलचे मुख्याध्यापक दिलीप घाटगे व कनिष्ठ लिपिक सदाशिव शितोळे यांना रंगेहात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले. आज सायंकाळी झालेल्या या कारवाईमुळे शिक्षण विभागामध्ये खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर येथील लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलमध्ये उदगाव येथील मोहन खंडेराव भंडारे यांचा मुलगा श्रेयस भंडारे पाचवीच्या वर्गात प्रवेश घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी मुख्याध्यापक दिलीप घाटगे यांना भेटून प्रवेशासाठी विनंती केली होती. मात्र मुख्याध्यापक घाटगे यांनी पाचवीच्या वर्गात प्रवेश पाहिजे असेल तर 5000 रुपये लागतील असे सांगितले. त्यावेळी मोहन भंडारे यांनी पैसे नसल्याचे सांगितल्यावर पैसे दिल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही असे घाटगे यांनी सांगितले. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असता आज सापळा लावण्यात आला. आज मुख्याध्यापक घाटगे यांनी 5000 रुपये पैकी 3000 रुपयांची रक्कम कनिष्ठ लिपिक सदाशिव शितोळे यांच्या मार्फत पाचवीच्या वर्गात प्रवेश देण्यासाठी स्वीकारली. मुख्याध्यापक केबिन लागून असलेल्या कार्यालयातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी मुख्याध्यापक घाटगे व कनिष्ठ लिपिक सदाशिव शितोळे यांना रंगेहात पकडले. त्याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे प्रमुख पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील यांनी शालेय शिक्षणाच्या प्रवेशाबाबत कोण लाच घेत असेल तर तक्रार देण्यास आवाहन केले.
आज दिनांक 20/6/2017 रोजी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांच्या वतीने लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील मुख्याध्यापक श्री घाटगे सर व त्यांचे कनिष्ठ लिपिक श्री सदाशिव श्रीपती शितोळे यांच्यावर अँटी करप्शननं 3000 रुपयाची लाच स्वीकारल्याबद्दल कारवाई केलेली आहे. त्यामध्ये हकीकत अशी आहे की यातील तक्रारदार यांच्या मुलाला इयत्ता 5वी वर्गामध्ये प्रवेश घ्यायचा होता, तर सदरचा प्रवेश घेण्यासाठी त्यांनी विनंती अर्ज केला होता, परंतु तो स्वीकारला नसल्यामुळे त्यांनी सदरचा अर्ज पोस्टाने पाठवला. सदरचा अर्ज त्यांनी पोस्टाने पाठवल्यानंतर संबंधित शाळेचे मुख्याध्यापक श्री घाडगे सर यांनी श्री दिलीप परसू घाडगे यांनी त्यांना फोन करून सांगितलं, आपलं ॲडमिशन करायचं आहे, आम्हाला तुमचे पत्र मिळालेले आहे, तरी आपण शाळेत येऊन जावा. शाळेत गेल्यानंतर त्यांनी त्यांना 5000 रुपयाची मागणी केली. 5000ची मागणी केली, पण तक्रारदार यांची परिस्थिती नसल्यामुळे ते ते पैसे देऊ शकले नाहीत. त्यानंतर त्यांनी आपल्या अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूरशी संपर्क साधला. माननीय आमचे पोलीस उपअधीक्षक गोडे सर आहेत, त्यांच्याशी समक्ष संपर्क साधला आणि सदरची तक्रार घेतली आणि पुढील कारवाई आम्ही केलेली आहे आणि त्यांना 3000 रुपये घाडगे यांच्या घाडगे यांनी मागणी करून त्यांचे कनिष्ठ लिपिक जे सदाशिव शितोळे आहेत त्यांच्या मार्फतीने 3000 स्वीकारले म्हणून त्यांना ताब्यात घेतलंय आणि सध्या गुन्हा दाखल करायचे काम चालू आहे. तो 15 म्हणजे 3:30च्या दरम्यान श्री लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूर यांच्या मुख्याध्यापकांच्या आवारामध्येच म्हणजे शाळेच्या आवारामध्ये मुख्याध्यापकांच्या रूमच्या जवळच ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सायंकाळी उशिरापर्यंत त्यांच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान शाळा प्रवेशाबाबत लाच घेताना मुख्याध्यापकच सापडल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे.